सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर तसेच सोलापूर महानगरपालिका सोलापूर व रोलबॉल असोसिएशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय शहरस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन राजीव गांधी इंडोर स्टेडियम शेजारी बास्केटबॉल मैदान या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन रोलबॉल असोसिएशनचे अध्यक्ष व सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष दशरथ गुरव यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विजयकुमार माने, इंदिरा प्रसारक शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव वीर कोतवाल, शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष काशीद भगवानराव यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहरातून एकूण 77 संघांनी आपला सहभाग नोंदवला. उत्साहात या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी रोलबॉल संघटनेचे सचिव प्राध्यापक प्रमोद चोंगे, उपाध्यक्ष विठ्ठल कुंभार, प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे, प्राध्यापक संतोष खेंडे, सुहास छंचुरे, शिवानंद सुतार, कल्याणप्पा हायगुंडे, अमित कोर्टीकर, अतुल सोनके. या स्पर्धेत पंच म्हणून प्रमोद म्हेत्रे, शीतलकुमार शिंदे, ज्योती शिवशरण, केदार बदामीकर यांनी काम पाहिले. 14 वर्षांखालील मुलांच्या संघाचा अंतिम निकाल. लिटल फ्लॉवर विरुद्ध राज मेमोरियल यांच्यात झालेल्या सामन्यात लिटल फ्लॉवर विजयी, 2 गुणांनी विजयी. तृतीय क्रमांक VM Mehta प्रशाला. मुलींच्या सामन्यात राज मेमोरियल विरुद्ध SVCS यामध्ये 2 गुणांनी राज मेमोरियल संघ विजयी झाला. तृतीय क्रमांक उमाबाई श्राविका प्रशाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.